बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. सलग 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे खंडाळा गावातील एका घराची भिंत कोसळली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या कुटुंबाचं मोठं नुकसान झालं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील खंडाळा येथील ही घटना. सलग 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे गावातील एका घराची मातीची भिंत रात्रीच्या वेळी अचानक कोसळली. घटनेच्या वेळी घरातील कुटुंब गाढ झोपेत होतं. मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ही भिंत पाठीमागच्या गल्लीत कोसळल्याने शेजाऱ्यांच्या घरांनाही धोका निर्माण होऊ शकला असता, परंतु मोठा अनर्थ टळला. घरातील संसारोपयोगी भांडी व काही साहित्य या दुर्घटनेत उद्ध्वस्त झालं आहे. पीडित कुटुंबाने तातडीने पंचनामा करून मदत देण्याची मागणी केली आहे.
सलग येणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक घरांना धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने अशा घटनांकडे तातडीने लक्ष देऊन बाधितांना मदत करण्याची गरज आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, परंतु पावसाचा तडाखा किती मोठा असू शकतो याची जाणीव या घटनेतून झाली आहे.